नमस्कार मंडळी, kalpana and sons creation मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण palak puri बनवणार आहे. हे बघा, मी पालक एक जुडी आणले, ते आता मी धुवून साफ करून ठेवले पाणी नितळत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे मी तिखटवाली मिरची नाही म्हणून जास्त मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलाय, 2 बटाटे धुवून घेतलेले आहेत, खिसून घेणार आहे साल काढून, 1 चमचा जिरे घेतले, पाव चमचा ओवा घेतलाय, थोडी कोथिंबीर घेतली. आता हे मी सगळं मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि बटाटे खिसूनच घालणार आहे त्याच्यामध्ये. चला मी आता मिक्सर लावून घेते. हे बघा, 2 बटाटे खिसून घेतलेले, ते मी ह्या पिठामध्ये घालणार आहे. गव्हाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण घालणार आहे. पाणी नाही टाकणार, पाणी नाही मळणार आपण, असंच मळणार आहे. ही लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं, ओव्याचं मी पेस्ट ही बारीक करून घेतली बघा, ती पण घालणार आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार आपण मीठ घालणार आहे त्याच्यात. हळद मी अर्धा चमचा घेतली, ती घालणार आहे. मी मिक्सरला बारीक करून घेतले, त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही, आपण त्याच्यामध्येच पीठ मळून घेणार आहे. हे असं पालकची पेस्ट करून घेतले, त्याच्यामध्येच आपण हे मळणार आहे बघा. हे असं छान मळून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण तेल तापवून घेणार आहे. तेल तापत ठेवूया, तेल उकळायला जरा गरम व्हायला, मग आपण लाटायला घेणार. बघा, पीठ आपलं भिजलंय आता, तेल पण आपलं गरम झालेलं आहे, ते काही झालेलं आहे. मी गॅस बारीक करते, तोपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. अशा बारीक बारीक गोळे करून लाटून घेणार आहे. बघा, असे पिठावरतीच मी लाटणार आहे. बटाटे टाकायचे, पण बटाटे का टाकतो, पोरांनाही बटाटे आवडतात म्हणून 2 बटाटे खिसून टाकलेले आहेत. हे असे बघा पातळ पातळ बारीक लाटून घेणार.
असं बघा परतून घ्यायचं, भाजेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची, तळून व्यवस्थित घ्यायची. हे बघा, हे आपली पुरी अशी गोल्डन कलर आलाय. हे अशा पद्धतीने भाजले व्यवस्थित. आता हे आपण दुसरी पण आता अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने आपण सगळ्या तळून घेणार आहे. जरा पातळ असतात ना म्हणून जास्त हे फुगत नाही. मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे. असं छान आपण तळून घेणार आहे. सुगंध पण छान येतोय बघा. हे बघा आपली ही तळून झाली. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. ह्या अशा पुऱ्या आपण ह्या दह्याबरोबर खाऊ शकतो, वाटाण्याची उसळ म्हणा, हे ह्याच्याबरोबर खाऊ शकतो छान. हे बघा पुरी अशी फुगली, असे आपण भाजून काढायची व्यवस्थित, तळून काढायची. छान पुऱ्या एवढ्या झाल्यात ना, दह्याबरोबर तुम्ही खाऊन बघा, एवढ्या सुंदर झालेल्या आहेत. हे बघा.
आपली palak puri recipe तयार आहे. दह्यासोबत खाऊ शकता, वाटाण्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा kalpana and sons creation. धन्यवाद.